साडी जी मी नेसलेली आहे ती आहे आमच्या मोठ्या काकूंची साडी.
कीर्ती आलेली आहे, काकू आहे आणि मावशाजी पण आलेली आहे. फुलोरा बांधण्याचं काम झालं का काजल?
ते देवीलाच काळजी असते, तिने सगळं व्यवस्थित करून घेतलं. ते मग आता दुकानातून कुलकुले.
बटाटे आणि भगर मिळून इडल्या करायच्या आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सो आज आहे काकूंकडे आलेली आणि आज फुलोरा आहे आमच्याकडे. आजचा रंग ग्रे आहे, माझ्याकडे ग्रे साडी नव्हती. सो ही साडी जी मी नेसलेली आहे ती आहे आमच्या मोठ्या काकूंची साडी आणि मी ग्रे साडी नेसल्यामुळे आमच्या काकूंनी आज लाल साडी नेसली आहे. सो काकूंना म्हटलं काकू आज कोरी साडी आहे, सगळं कोरं कोरं आहे ना आज फुलोऱ्यासाठी, पण मग काकू म्हणे माझी साडी तू नेसून घे. सो मी आज काकूंची छान ग्रे कलरची साडी नेसली. काय म्हणता काकू मग?
बरं आहे.
<laughs> चला आता आम्ही वाट पाहतोय कल्पना काकूंची. काकू आल्या की मग आपल्याला सुरुवात करायची आहे. आमच्या गिलक्याचा वेल बघा किती वाढलाय, हा एक वाढलाय, हा एक वाढलाय, पण यावर्षी ना गिलकेच येत नाही आहे. आणि हा तर वाळून गेला, गाईने खाल्ला, पाय दिला, वाळून गेला. आळूचं पान बघा, अक्षरशः दोरी वेगळी झाली आहे. आळूचे पानं पाहिले का, गाईने पाय देऊन खाल्लास. आज एवढं मोठं छान एक गिलका आलंय, या एका गिलक्याची भाजी करायची आहे. कच्चीच जाऊन आणलं ते गिलकं, मला वाटलं जरा दोन चार असतील तर आज भाजीच होऊन जाईल आपली गिलक्याची, पण कशाचं काय काय नाही. आणि मला तयारी करायची आहे, मला जायचं आहे बाबा काकांकडे, कारण आज असतो आमच्याकडे तिसऱ्या माळेला फुलोरा, त्यामुळे पोळ्या झाल्या, मुगाची डाळ लावली, हिरव्या मुगाची डाळ, आणि आता याची भाजी, एका गिलक्याची भाजी. पूजा झालेली आहे देवाची आणि बाबांचं चाललंय आमच्या इथे घटाभोवती रांगोळी काढणं, फुलोरा वगैरे बांधायला स्टँड लावलं गेलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही चालू करणार आहोत आमचं काम.
आज आहे फुलोरा म्हणून सगळी तयारी चालू झालेली आहे. घड्याळात आता बारा वाजले. नाही नाही मी नाही लागत आहे. कीर्ती आलेली आहे, काकू आहे आणि मावशाजी पण आलेली आहे. चाललंय. यांना हात लावायचा नाही बरं का इकडे.
तो सोहळा ते कोरे कपडे घालून
नाही नाही, त्याचे कोरे कपडे सोहळ्यात आहे तो सोहळ्यात आहे.
हा हा बर, याला वर चढवा मग सारखं गंमत आहे काय?
तो सोहळ्यात आहे. नाही, वरती नको चढू.
बांधायला चढवा म्हणे.
बांधायला वर चढवा.
तेच सांगते ना, लटकून झोपेल तो.
हा फुलोरा खाली.
काजल, ते व्यवस्थित करतो आता.
तेच करते काकू.
हा, मी लागते मग.
वेण्या केल्या का या?
झाल्या वेण्या.
हम्म
किती ते झाल्या का वेण्यांचं ठेवलं का?
पाची वेळा किती ठेव कीर्ती.
हे घ्या खोबऱ्याच्या वाट्या पण ठेवा तिकडे.
हे पहा, फुलोऱ्याचं काम झालंय, वेण्या झाल्या, हे मोदक झाले दाखवून.
नाही
मग
नाही, थांब.
खोबऱ्याच्या वाट्या आहे त्या,
खोबऱ्याच्या वाट्या,
हा, मोदक तिकडे आहे.
मग मोदक नाहीये काही.
पाय करंजी, करंजी झाली.
आणि मुरड बनवल्यासारखं करता आजी.
हे पहा, हे मोदक आणि हे हा फुलोरा.
व्हेरी गुड, करा करा.
चला वंदना काकू. सो बसतोय आता आम्ही फराळाला. आमचं सगळं फुलोराचं लाटून झालंय, पापड्या थोड्या वाहतील तोपर्यंत आम्ही आता फराळ करतोय. आमटी आहे, बगर, छान तूप आहे, साबुदाणा आहे, काकूने केले शेंगदाण्याचे छान वड्या, सफरचंद आहे, चटणी आहे आणि हा काकूने केलेला चिवडा. चला हो सगळेजण बसा आता. चला ना काकू लवकर या. तिघ जण असे एका रांगेत बसलोय. हो चला आता आमचं चाललेलं आहे इथे पापड्या तळण्याचं काम. काकू पापड्या तळतात आहे आणि त्याला छिद्र पण करून देत आहे आम्हाला. आणि इथे कीर्तिताई आता पापड्या बांधायचं काम करताय आणि मग मी फुलोरावर बांधणार आहे. चला बांधा.
फुलोरा बांधण्याचं काम झालं का काजल? पहिले मागून सुरुवात करायची, मग
नाही, मागूनच सुरुवात केली होती, पण ते या साईडला वजन जास्त व्हायला लागलं, म्हणजे समोरचं सगळं भरलं गेलं
नाही.
त्याच्यावरती वजन नको टाकू तुझ्या हाताचं.
ना. नाही नाही, हे बा थोडा तिरपा होऊन गेला ना तो, मग मी आता इथे बांधते म्हणजे तो बरोबर असा आई असती घंटी असली तेवढंच आहे.
असू दे, आता बांधून टाक समोर. किती राहिल्या?
हो चला, फुलोरा बांधून झालेला आहे, सगळा व्यवस्थित बांधला गेला, झाकून ठेवला गेलाय आणि याच्यावर उभं राहून आम्हाला बांधावं लागतं स्टूलवर उभं राहून, कारण उंच आहे.
बांधावा लागतो.
पण बांधताना लक्ष द्या, आधी खाली घट आहे, दिवा आहे, सगळं सांभाळून चढावं लागतं आणि मग बांधावं लागतं.
जय देवी माते, असंच दरवर्षी करून घे.
देवघरात आमच्या फॅनने इतका घाम कीर्तिताई आणि मी घामो घाम झालो होतो दोघी जणी. आज ग्रे कलर आणि त्यात हे माझं कोरं ब्लाऊज, कोरी साडी, त्याच्यामुळे आणखीनच गरम होत होतं. अक्षरशः कॉटनचं ब्लाऊज हे पूर्ण ओलं झालेलं आहे. चला आम्ही आज जरा अकराला फुलोराला बसलो, सव्वा तीन वाजता आमचं सगळं झालंय. चांगलं आहे, ते देवीलाच काळजी असते, तिने सगळं व्यवस्थित करून घेतलं. सो आमच्या छटाकला चिनूला लागली आता भूक, त्यामुळे जे दिसेल ते खाणं चाललं होतं. शेवटी त्याला म्हटलं, जेव्हा आम्ही फराळाला बसलो, भाऊ जेवतो का रे? चिनू खारे काही नाही खाल्ला, नुसती आमटी प्यायला होता तो. हा ऊन येतं ना, त्यामुळे मला डोळे व्यवस्थित उघडता येत नाही. आणि हा सेम प्रॉब्लेम माझ्या शंभूचा पण असाच आहे की ऊन असेल तोंडावर आलं तर आम्हाला डोळेच उघडता येत नाही. चिनू काय घ्यायचंय मग आता दुकानातून?
कुरकुरे.
कुलकुले. <laughs> काय घ्यायचं चिनू?
कुरकुरे.
कुलकुले घ्यायचे आम्हाला. मग आम्ही आता मामी भाचेत जातो आणि आता कुरकुरे घेऊन देते त्याला आणि ते खाणार आहे. तो जेवला आणि इतका बदमाश आहे ना चिनू. त्याच्यासाठी पोळी पण होती की पोळी भाजी पण आहे, पण नाही घेतलेत आम्ही. चिनू तू काय घेतलाय?
कुरकुरे.
नाही वाटी टाटो वटी, हा वटी टाटो वटी <laughs> शंभू चिनूने टुरटुरे घेतले आणि माझ्या हातात टुरटुरे आणि त्याच्या हातामध्ये पॉपकॉर्न आहे.
कुरकुरे.
असे आम्ही चार पाकिटं घेतले. हाय गाईज, आता मी संध्याकाळी इथेच आहे आणि आमच्या मोठ्या काकूंनी केल्या आहेत स्वप्नील दादासाठी इडल्या. काकू कशाच्या इडल्या आहे? हा, कशाच्या आहे?
बटाटे आणि भगर मिळून इडल्या करायच्या आहे.
वा वा वा, सो मस्त मस्त आज इडली आणि चटणी आहे.
चटणी अजून करायची आहे.
हो का? शंभूचे आप्पा म्हणे आता काही येऊ नको, फुलोरा केव्हाचाच झालेला आहे. मस्त झोप काढून घेतली आणि आता बसली मी बाबांकडेच. म्हटलं आता आरती वगैरे झाली, संध्याकाळी उपास सोडेल आणि त्यानंतरच मग मी घरी जाणार आहे. सकाळचं तर सगळं करून आली होती, आताचं मात्र आबोलीला करावं लागणार आहे सगळं. आणि आज स्वप्नील दादासाठी मस्त इडली आणि चटणी करणार आहेत काकू. काय असतं ना, दोघी वेळाचा उपास असला एखाद दिवशी चालून जातं, आपण भगर केली आहे, आमटी केली आहे, पण आठ दिवस स्वप्नील दादांचा सकाळ संध्याकाळ उपवास असतो, मग त्यामुळे प्रश्न पडतो की काय द्यावं काय द्यावं. मग म्हणून असं वेगळं वेगळं देत राहावं लागतं, म्हणजे खाणारा पण खुश होतो आणि ठीक आहे उपास आहे उपास आहे असं वाटत नाही. माझी छोटू घरी आलाय, मी घरी आली आणि शंभूराजे भूर गेला. आता मनी कुठे गेली होती का? आणि सकाळी मी जेव्हा भूर गेली बाबांकडे गेली तेव्हा माझा छोट्या झोपलेला होता. भाऊ काय गुंडी राणी तुझ्यासाठी आऊ आणलाय बघ लवकर, इडली आणली इडली. हा काय आणली आणली इडली? तू इडली बरं देते, तू खाली उठल. हे घे, काकूंनी उपासाची इडली केली ना मग. हा काय? हा मी हा ही पॅन्ट वर सरकली. बर आरशात पाहतो स्वतःला आणि हसतो. गोड्या पडून जाशील ना खाली. आम्ही शंभूराजे आमच्या घरी आले. ए शंभू फेकलं सगळं काही असू त्या खुर्चीत फेकतो तो. म्हणू इकडे बघ, सांग बरं, मम्मी की रोटी, पापा का पैसा, शंभू की कानन के कानातले कुठे तुझे? शंभूचे कानातले गोल गोल, आईची बांगडी. आज फुलोरा झाला आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आज आमची मी शंभूला शंभूला नाही माझी ती मध्ये व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा रंग आहे म्हणजे तुम्ही व्हिडिओ आता आज बघताय सो रविवारी, सो रविवारचा रंग आहे ऑरेंज, तर छान रविवार ऑरेंज कलरचे कपडे परिधान नक्की करा. बाय.